वरणफळ किंवा चकोल्या हा महाराष्ट्राचा पारंपरिक पदार्थ आहे. अर्धी वाटी मूगडाळ, अर्धी वाटी तूरडाळ, एक बारीक चिरलेला टोमॅटो, एक बेडगी मिरची व थोडीशी चिंच घालून कुकरला चार शिट्ट्या देऊन डाळ शिजवून घ्या. शिजलेली डाळ घोटून त्यात पाणी घालून ठेवा. कढईमध्ये जिरी, मोहरी, मिरची, हिंग, लसूण, कढीपत्ता याची फोडणी करा. आता त्यावर हळद, घरचा मसाला, लाल मिरची पावडर, धने पावडर घाला. मग शिजलेली डाळ घाला आणि लक्षात ठेवा, आपल्याला गरजेपेक्षा चांगले ग्लासभर पाणी जास्तच घालायचे आहे, कारण आपण यात वरणफळं टाकणार आहोत आणि तीसुद्धा चांगली शिजायला हवीत, यासाठी पाणी लागेल. आता डाळीमध्ये मीठ घालून मध्यम आचेवर उकळण्यासाठी ठेवून द्या. एक वाटी गव्हाचे पीठ, दोन चमचे बेसन पीठ, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा मीठ घाला आणि हे पीठ चपातीच्या पिठाप्रमाणे मळून घ्या. तेल लावून मऊसूत करून घ्या. आता रोजच्या चपातीपेक्षा थोडीशी जाडसर अशी चपाती लाटून घ्या आणि त्यावर उभ्या आडव्या रेषा मारून भूमितीत आपणही हुशार आहोत हे घरच्यांना दाखवून द्या. मग अशा प्रकारचे डायमंड शेप चकुल्या किंवा वरणफळं तयार होतील. एवढे करेपर्यंत डाळ उकळीला येते. आपण मध्ये मध्ये डाळ ढवळत राहायचं बरं का, म्हणजे तळात लागणार नाही. डाळ चांगली उकळू लागली की या चकुल्या किंवा वरणफळं या उकळत्या डाळीमध्ये अशीच कच्ची सोडायची, पण एका वेळी ढीगभर न सोडता थोडी थोडी करून सोडा, म्हणजे चिटकून राहणार नाही, छान शिजतील. जेव्हा वरणफळं स्वतःहून डाळीवर तरंगायला लागतील तेव्हा ती शिजली असे समजावे. वरून कोथिंबीर व चमचाभर तूप घालून खाण्यासाठी द्यावे. हा पदार्थ पोटभरीचा तर आहेच, पण चविष्टसुद्धा आहे. नक्की करून पहा. आणि हो, आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.